नमस्कार, आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मी sagar garve, डिजिटल कोच. मित्रांनो, मी तुम्हाला आज फेसबुक ॲडबद्दल काही माहिती देणार आहे. मित्रांनो, हा जो कोर्स आहे हा कोर्स अगदी डिटेल कोर्स आहे, ज्यामध्ये ज्याला फेसबुक ॲड काहीच माहिती नाही अशा लोकांसाठी हा कोर्स क्रिएट केलेला आहे. ओके, तर हा कोर्समध्ये तुम्हाला अगदी बेसिकपासून तर सर्व इन्फॉर्मेशन दिली जाईल, जोपर्यंत तुम्हाला फेसबुक समजत नाही तोपर्यंत. ओके, सो कृपया करून हा कोर्स तुम्ही पूर्ण बघावा, जेणेकरून तुम्हाला समजेल की फेसबुक ॲड काय आहे आणि फेसबुक ॲडचा वापर कशासाठी केला जातो. तर सर्वप्रथम पहिल्या व्हिडिओमध्ये आपण हे समजून घेणार आहोत की फेसबुक ॲड म्हणजे काय आणि फेसबुक ॲडचा वापर हा कशासाठी होतो. ओके, तर चला आपण सुरुवात करूया. पहिला जो व्हिडिओ आहे आपला, तो व्हिडिओ आहे फेसबुक ॲड काय आहे त्याच्याबद्दल. ठीक आहे, तर माझी स्क्रीन तुमच्यासमोर सर्वांना दिसत आहे. मी इथं एक कर्सरच्या माध्यमातून सांगतो. तर पहिला प्रश्न जो आहे आपला तो आहे what is Facebook ad. Okay, Facebook ad काय आहे? फेसबुक ॲड, तर मित्रांनो, जेव्हा आपण फेसबुकला पैसे देऊन आपली ॲडव्हर्टाइजमेंट करण्यासाठी सांगतो त्याला फेसबुक ॲड म्हणतात. आता याला थोडं आपण डिटेलमध्ये समजून घेऊ. आपल्यापैकी बरेचसे लोक फेसबुक प्रोफाईल वापरत असतील, बरेचसे लोक एकमेकांना रिक्वेस्ट पाठवत असतील, फेसबुकवर मेसेज करत असतील. ओके, अशा प्रकारे भरपूर असे जगातले कितीतरी करोडो अब्जो लोक काय करतात, फेसबुकचा वापर करतात. फेसबुकचे ते काय आहेत, युजर्स आहेत. ओके, ते फेसबुकचे युजर असल्यामुळे काय होते की त्यांचा सर्व डेटा हा फेसबुककडे असतो. जसे की डेट ऑफ बर्थ फेसबुककडे असते, आपली डेट ऑफ बर्थ फेसबुककडे असते. ओके, जसं की आपण कुठं जातो, काय खातो, काय आपल्याला आवडते, हे सर्व फेसबुकला माहीत असते. त्याला आपण म्हणू बिहेवियर. बिहेवियर. मित्रांनो, स्पेलिंग थोडंसं कमी जास्त झालं तर ॲडजस्ट करून घ्या. ठीक आहे. सो बिहेवियर म्हणजे आपण प्रत्येक वेळी जेव्हा कधी कुठं जातो बाहेर तेव्हा आपण पोस्ट टाकतो की आज मी फॉर एक्झाम्पल नागपूरला आहे, आज मी एक्झाम्पल पुण्याला आहे, मुंबईला आहे, या हॉटेलमध्ये आहे, वगैरे वगैरे वगैरे. त्या ज्या पोस्ट आपण टाकत असतो ती प्रत्येक पोस्ट आपली ट्रॅक होत असते. ओके, मी तुम्हाला या पहिल्या व्हिडिओमध्ये हे सांगत आहे की फेसबुक ॲड काय आहे. ओके, सो फेसबुक ॲड कशी क्रिएट होत असते तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगत आहे. बिहेवियर आपलं ट्रॅक होत असते. त्यानंतर आपल्याला काय आवडते काय नाही हे फेसबुक आपल्याला विचारतो. ओके, सो ते आपण डेटासुद्धा भरतो. आपण कुठल्या प्रकारचे सिरियल्स बघतो, कुठल्या प्रकारचे मूवी आपण बघतो, ओके ओके, ते सुद्धा फेसबुक आपल्याला विचारत असते. आपल्या आवडीचे बुक्स कोणते आहेत ते सुद्धा आपल्याला कोण विचारत असते, फेसबुक विचारत असते. आपल्या आवडीचे स्टार्स कोणते आहे, है ना, स्टार किंवा बॉलिवूड ॲक्टर हे कोणते आहेत, हे सुद्धा आपल्याला फेसबुक विचारत असते. हे का विचारते माहिती आहे का? हा फेसबुक काय करते, आपला जो डेटा आहे तो कलेक्ट करते आपल्याकडून. ठीक आहे, हा सर्व काय आहे, डेटा आहे आपला जो आपल्याकडून कलेक्ट केला जातो. बर्थडे किंवा ॲनिव्हर्सरीज किंवा आपल्या घरात काही नवीन वस्तू झाली, आपण नवीन घर घेतलं, आपण काहीतरी नवीन गोष्ट गाडी घेतली, तर या प्रत्येक गोष्टीची जी नोट आहे, या प्रत्येक गोष्टीची जी इन्फॉर्मेशन आहे ती फेसबुककडे असते. ओके, आणि जर का फेसबुककडे ही इन्फॉर्मेशन असेल तर फेसबुक काय करतो, ही जी इन्फॉर्मेशन आहे, फॉर एक्झाम्पल आपण असं समजू की एक एक्स व्यक्ती आहे, एक एक्स व्यक्ती आहे, या एक्स व्यक्तीची पूर्ण इन्फॉर्मेशन, फुल इन्फॉर्मेशन कोणाकडे आहे, फेसबुककडे आहे. ओके, फुल इन्फॉर्मेशन फेसबुककडे आहे. आणि जर का एक वाय व्यक्ती आहे, त्या वाय व्यक्तीला असा व्यक्ती पाहिजे, फॉर एक्झाम्पल त्या वाय व्यक्ती जी आहे त्याच्याकडे एक प्रॉडक्ट आहे, प्रॉडक्ट, ओके, एक प्रॉडक्ट आहे वाय व्यक्तीकडे आणि ते प्रॉडक्ट वाय व्यक्तीला काय करायचं आहे, सेल करायचं आहे, सेल करायचं आहे. पण कुणाला सेल करायचं आहे, ज्या व्यक्तीला त्या प्रॉडक्टची गरज आहे. ओके, ज्या व्यक्तीला त्या प्रॉडक्टची गरज आहे, who needs that product. Okay, आता पुन्हा एकदा मी रिपीट करून सांगतो तुम्हाला, एक्स व्यक्ती जो आहे या एक्स व्यक्तीची फुल इन्फॉर्मेशन कोणाकडे आहे, फेसबुककडे आहे, फेसबुककडे आहे. कारण एक्स व्यक्तीचं फेसबुकवर अकाउंट आहे आणि एक्स व्यक्तीने काय केलं, फेसबुकला सर्व इन्फॉर्मेशन दिलेली आहे की त्याचा डेट ऑफ बर्थ कधी आहे, ॲनिव्हर्सरी कधी आहे, ओके, त्याला कुठले बुक्स आवडतात, त्याला कुठल्या हॉटेलमध्ये जायला आवडते वगैरे वगैरे, हे सर्व इन्फॉर्मेशन काय केलेली आहे, फेसबुकला दिलेली आहे एक्स व्यक्तीने. ठीक आहे, डेट ऑफ बर्थ सांगितलेली आहे वगैरे, मॅरिड आहे की नाही आहे, सिंगल आहे, काय आहे ते सर्व शेअर केलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर आता वाय व्यक्ती जो आहे, हा वाय व्यक्ती एक प्रॉडक्ट घेऊन मार्केटमध्ये आला आणि याला हे याचं प्रॉडक्ट जे आहे हे सेल करायचं आहे आणि याला अशा लोकांना सेल करायचं आहे ज्यांना त्या प्रॉडक्टची गरज आहे. तर ह्या एक्स आणि वायला जोडण्यासाठी फेसबुक ॲड जे आहे ते काम करत असते. काय करत असते, फेसबुक ॲड जे आहे ते काम करत असते. कशी काम करते फेसबुक ॲड जर आपण समजून घेऊ. आता वाय काय करतो, हा जो वाय आहे हा काय करतो, हा फेसबुकवर एक ॲड क्रिएट करतो. ते ॲडच्याबद्दल आपण नंतर बोलू, फक्त आता तुम्ही लक्षात घ्या की वाय काय करतो, एक ॲड क्रिएट करतो, फेसबुक ॲड, ज्यामध्ये तो त्याच्या रिक्वायरमेंट सांगतो की मला ऑनलाईन शॉपिंग करणारे लोक पाहिजे, ऑनलाईन शॉपिंग करणारे लोक पाहिजे. दुसरी रिक्वायरमेंट काय सांगतो वाय, समजा ही त्याची पहिली रिक्वायरमेंट सांगितली. दुसरी रिक्वायरमेंट वाय काय सांगतो की मला असे लोक पाहिजे, मला असे लोक पाहिजे ज्यांचा बर्थडे हा ऑक्टोबर महिन्यामध्ये, OCT October मंथमध्ये आहे, ऑक्टोबर महिन्यामध्ये आहे, असे लोक मला पाहिजे. ठीक आहे. नंबर 3, हा वाय काय सांगतो अजून फेसबुकला, मला असे लोक पाहिजे ज्यांचा interest rich dad poor dad पुस्तक वाचनामध्ये आहे. Rich dad Poor Dad हे जे पुस्तक आहे हे वाचण्यामध्ये ज्यांचा इंटरेस्ट आहे किंवा ज्यांनी हे पुस्तक वाचलेलं आहे असे लोक मला पाहिजे. यानंतर हा काय सांगू शकतो अजून, मला असे लोक पाहिजे जे फ्रिक्वेंटली म्हणजे नेहमी नेहमी हॉटेल्सला जातात किंवा बाहेर खातात. ओके ओके, याचा अर्थ काय आहे, ऑनलाईन शॉपिंग करणारा व्यक्ती म्हणजे काय, तो खर्च करणारा आहे. बर्थडे ज्याचा आहे या महिन्यामध्ये, म्हणजे ऑब्व्हियसली बर्थडेच्या बद्दल जर का काही प्रॉडक्ट असेल वायकडे तर ते प्रॉडक्ट तो याला दाखवू शकतो. किंवा रिच डॅड पुअर डॅड म्हणजे एज्युकेशनवर खर्च करणारा, पुस्तकं घेणारा, पुस्तकं वाचणारा, कोर्सेस करणारा व्यक्ती असेल. हॉटेलमध्ये जाणारा म्हणजे काय आहे की एन्जॉयमेंटसाठी खर्च करणारा व्यक्ती असेल. सो फेसबुक ॲड एक वाय जेव्हा फेसबुक ॲड क्रिएट करतो, वाय जेव्हा ही फेसबुक ॲड क्रिएट करतो तेव्हा तो फेसबुकला सांगतो की मला अशा बिहेवियरवाला एक व्यक्ती शोधून दे. अशा बिहेवियरवाला म्हणजे जो असे बिहेवियर करतो किंवा जो अशा बिहेवियरमध्ये आहे किंवा जो अशा बिहेवियर ज्याचा आहे असा व्यक्ती मला शोधून दे. तेव्हा काय करतं फेसबुक, काय करतं बघा इथं मी तुम्हाला समजून सांगतो, जस्ट अ मिनिट. हां, तर फेसबुक काय करतं त्यावेळी, फेसबुक काय करतं, हा जो डेटा आपल्याला दिलेला आहे वायने, हा डेटा या एक्सच्या डेटासोबत मॅच करतं. एक्स किंवा कोणीही, ओके, एक्स किंवा कोणी, हा एक्स कोणीही असू शकतो. हा जो डेटा आहे हा या एक्सच्या डेटासोबत मॅच करतो आणि जेव्हा या एक्सच्या डेटासोबत हा डेटा मॅच होतो तेव्हा ही जी फेसबुक ॲड बनवलेली आहे ही ॲड ऑटोमॅटिकली कोणाला दिसायला सुरुवात होते, एक्सला दिसायला सुरुवात होते. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो फेसबुक ॲड ही काम करत असते. अशा प्रकारे ही फेसबुक ॲड बनवल्या जात असते. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे याच्यामध्ये, ते पण आपण समजून घेऊ. ठीक आहे, आता आपण बघितलं की फेसबुककडे हा तुमचा पूर्ण डेटा आहे, तुमच्या डेट ऑफ बर्थ, तुमच्या ॲनिव्हर्सरी, तुम्ही कुठं फिरता, काय करता, हे सगळा डेटा आहे. आणि हा डेटा फेसबुकला दिला कोणी आहे, आपणच दिलेला आहे, है ना. We have given this data, आपणच हा डेटा फेसबुकला दिलेला आहे, कारण आपण फेसबुकला काय केलं, ॲड अकाउंट क्रिएट केलं. नाऊ आता आपण समजून घेऊ एक गोष्ट महत्त्वाची की ही ॲड जर का वाय क्रिएट करतो किंवा वाय एक ॲड क्रिएट करतो फेसबुकला, तर वाय फ्रीमध्ये पोहोचतो की वायला पैसे लागतात. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, फेसबुक ॲड म्हणजे हा एक काय आहे, इकडे मी खालच्या पेजवर तुम्हाला दाखवतो. फेसबुक ॲड म्हणजे हा एक मार्केटिंगचा प्रकार आहे. It's a type of marketing, है ना, टाईप ऑफ मार्केटिंग. मार्केटिंगचा हा काय आहे, एक प्रकार आहे. स्वतःचं प्रॉडक्ट जे आहे ते तुम्ही जास्तीत जास्त कसं संभाव्य ग्राहक म्हणजे टार्गेटेड ऑडियन्सपर्यंत घेऊन जाणार, त्याच्यासाठी वापरला जाणारा एक मार्केटिंगचा प्रकार आहे. याला म्हणतो आपण टार्गेटेड ऑडियन्स.
तुम्ही तुमचं प्रॉडक्ट टार्गेटेड ऑडियन्सपर्यंत कसं घेऊन जाणार, तर त्याच्यासाठी वापरला जाणारा मार्केटिंगचा हा प्रकार आहे, त्याला आपण फेसबुक ॲड म्हणतो. ठीक आहे. सो आता जसं की मी तुम्हाला सांगितलं की वायची जी वस्तू आहे ती एक्सच्या बिहेवियरला जर मॅच होत असेल तर एक्सला ती ॲड दिसेल. ठीक आहे. आता आपण हे समजून घेऊ की जेव्हा हे मार्केटिंग करण्यासाठी वाय हा फेसबुकला सांगतो तेव्हा फेसबुक फ्रीमध्ये करतो की पेड करतो, हे महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, याचे जे आहे टार्गेटेड ऑडियन्सबद्दलही आपण बोलू, पण आधी आपण बोलून घेऊ की पैसे लागतात की नाही फेसबुकवर ॲडव्हर्टाइजमेंट करायचे. तर 100 रुपये पर डे, 100 रुपये पर डे पासून पुढं तुम्ही अनलिमिटेड पैसे फेसबुकवर खर्च करू शकता. म्हणजे 100 रुपये पर डे, 200 रुपये, 500 रुपये, 1000, 10,000, 50,000, 1 लाख पर डे तुम्ही कितीही पैसे खर्च करू शकता फेसबुकवर. बरं, आता हे पैसे खर्च केल्याने काय होईल? समजा 10,000 रुपये पर डे है ना, कितीही करू शकता अनलिमिटेड. पण हे पैसे केल्याने काय होईल की जेवढे पैसे तुम्ही फेसबुकला द्याल तेवढ्या जास्त लोकांपर्यंत फेसबुक तुमची ॲडव्हर्टाइजमेंट घेऊन जाईल. काय करेल? तेवढ्या जास्त तुमच्या टार्गेटेड ऑडियन्सपर्यंत तुमची ॲडव्हर्टाइजमेंट घेऊन जाईल. आणि याचा रिझल्ट काय येईल? रिझल्ट काय होईल की तुम्हाला, सॉरी, रिझल्ट काय होईल? रिझल्ट हा येईल की तुम्हाला तुमचा टार्गेटेड ऑडियन्स मिळेल. समजा एक्झाम्पल, तुमची ॲडव्हर्टाइजमेंट फेसबुक 100 लोकांपर्यंत घेऊन गेला, ओके, आणि या 100मधून समजा एक्झाम्पल फक्त 20 लोकांनी तुमचं प्रॉडक्ट विकत घेतलं. किती? 20 लोकांनी प्रॉडक्ट घेतलं, 80 लोकांनी प्रॉडक्ट तुमचं घेतलं नाही, काय हरकत नाही. पण या 20 लोकांनी जर तुमचं प्रॉडक्ट घेतलं आणि तुमच्या प्रॉडक्टची किंमत जर का 5,000 रुपये आहे, ओके, इंटू जर का तुम्ही 20 केलं तर जवळजवळ 1 लाखाचं प्रॉफिट तुम्ही केलं मित्रांनो. समजत आहे तुम्ही? आणि समजा या 100 लोकांपर्यंत जाण्यासाठी तुम्ही फेसबुकला आता समजा 10,000 रुपये खर्च केला, 10,000 रुपये ॲड स्पेंड केला, 10,000 रुपये खर्च केला, ओके, तर तुमचं प्रॉफिट किती झालं? 1 लाख वजा 10,000 म्हणजे 90,000 रुपये तुम्ही प्रॉफिट केलं. किती केलं? 90,000 रुपये तुम्ही प्रॉफिट केलं. जर का तुम्ही 50,000 रुपये जरी खर्च केला या 100 लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी, तरीही तुम्ही 50,000चं प्रॉफिट याच्यामध्ये करू शकता. एवढं सोपं आणि साधं हे गणित आहे. ओके, तर मी अशी आशा करतो की या पहिल्या व्हिडिओमध्ये फेसबुक ॲड काय आहे हे तुम्हाला कम्प्लिटली समजलं असेल. पुढच्या काही व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत की टार्गेटेड ऑडियन्स काय असते, त्यांना कसं टार्गेट केल्या जाते, त्याच्यासाठी कुठले कुठले प्रकार वापरले जातात, फेसबुक ॲड हे कुणी करावं, कुणासाठी हे महत्त्वाचं आहे किंवा कुठल्या बिझनेसेससाठी हे काम करू शकते, ह्याच्याबद्दलसुद्धा आपण पुढच्या व्हिडिओजमध्ये माहिती घेऊ.
मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझी एक रिक्वेस्ट आहे, गुगलला जाऊन तुम्ही आम्हाला रेट करू शकता. ओके, गुगलला जाऊन तुम्ही आम्हाला रेट करू शकता की आम्ही जे तुम्हाला शिकवत आहोत त्याचं कसं आम्ही शिकवत आहोत. ओके, सो 5 स्टार रेटिंग तुम्हाला जे वाटलं ते तुम्ही रेटिंग द्या. ओके, सो गुगल रिव्ह्यूची लिंक तुम्हाला या कोर्सच्या सोबत मिळणार आहे. त्या लिंकवर जायचं आहे तुम्हाला आणि त्यावर जाऊन तुमचा रिव्ह्यू द्यायचा आहे. Thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.